नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
देवनगर तांडा येथील गावकऱ्यांनी केला दहीहंडी उत्सव साजरा. जालना घनसावंगी तालुक्यातील देवनगर तांडा येथील गावकऱ्यांनी धूमधडाक्यात दहीहंडी उत्सव साजरा केला असून हरिभक्त पारायण बाबूराव बापूराव महाराज यांच्या कलाकृ कृतीमधून गावातील रसिकांचे मनोरंजन करून बंजारा भाषामध्ये भजन व मराठी गवळणीचा कार्यक्रम सादर केला असून कोब्रा अकॅडमी टीमच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आले. यावेळी भीमराव पवार, तुकाराम पवार, उत्तम पवार, कृष्णा पवार, पंजाब पवार, दयाराम पवार, राम पवार, आजू पवार, गोरख पवार, मच्छिंद्र पवार, सुधाकर पवार, राजेश पवार, सचिन राठोड यांनी हरिभक्त पारायण बापूराव महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना कृष्णा पवार यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.